नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
योगेवाडीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच राजाराम गुरव यांचे सुपुत्र शिवम यांचा व्रतबंध मौजीबंधन धार्मिक उपनयन संस्कार सोहळा करोली एम फाटा येथील श्री वरद संस्कार भवन येथे उत्साहात पार पडला. राजाराम गुरव यांनी या सोहळ्याला जवळजवळ 900 उपस्थितांची भोजनाची व्यवस्था केली होती. या विधीसाठी बामणीहून उपाधी यांना निमंत्रित केले होते. गुरव परिवारातर्फे सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित तासगाव तालुका श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष व दैनिक पुढारी प्रतिनिधी विठ्ठल चव्हाण, तरुण भारतचे पत्रकार विष्णू जमदाडे, लोकमतचे पत्रकार अशोक जमदाडे, सामनाचे पत्रकार विलास जमदाडे, नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष राजू काळे, संदीप सावकार, संजय जमदाडे, ऑनरी कॅप्टन विजय पाटील, करोली एम येथील आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, जिल्हा परिषद माजी सदस्य दिलीप पवार, तासगाव पंचायत समिती माजी सभापती संजय जमदाडे, करोली एम येथील माजी सरपंच विद्या पाटील, अभिमन्यू पाटील गव्हाणचे सरपंच हनुमंत पाटील, खरसुंडीचे माजी सरपंच अंजनी गुरव, महादेव साळुंके, राजेंद्र माने, पोपट गुरव, बाळासाहेब गुरव सर, गुरव समाज जिल्हा अध्यक्ष राहुल गुरव, गुरव समाज सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुनील गुरव, खजिनदार अशोक गुरव, देविदास गुरव, राधाकृष्ण फर्निचरचे मालक पांडुरंग गुरव, योगेवाडीचे आजी माजी उपसरपंच सदस्य, योगेवाडीसह करोली एम, उपळावी, मणेराजुरी, गव्हाण येथील ग्रामस्थांनी अनोखा धार्मिक विधी संस्कार सोहळा अनुभवण्यासाठी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाराम शिंदे सर यांनी केले.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणे नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
तू करणे तनु कमवणे, विद्याजना जोडणे, माता पितृपती विनम्र असणे, आज्ञा सदा पाळणे, सेवा भाव सदैव ध्याणे, कुर्यातो भटाव मंगलम. गेले शैशव बाल्यकालही आता संपूर्ण, आता छात्र दशा.
द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु कुर्याभटो शुभमंगल सावधान.